एकच नंबर कडक गाणं बघून म्हणून धावतो मी तुम्हाला एक एकी नंबर हा मित्रांनो. आता मी म्हणून दाखवतो तुम्हाला, तुम्ही फक्त ऐका आता. आणि आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि लाईक पण करा आणि कमेंट करायला पण विसरू नका एवढी. आणि जास्तीत जास्त शेअर करा आपल्यावाली I D, Insta, YouTube I D share करा जास्ती लांब लांब. डोळे भरून पाहिना तुला मेंढी ग मेंढी. त्यांना ठाक्या दाबून दे ना. थांबा हा, एक जण बोलाव राहिलं मला. बनवता बनवता रेल बनवता बनवता एक जण बोलावत होता. आता ते मेंढी तिकडे गेली, तिला हाणून देतो, त्याच्याकडे जातो. हे बघा माय मेंढी चालू राहिले पडका. हे बाई वाडाळ मेंढी ही लई पळत यायची हायला. हे हो. हे. शालो झाली ग तू, शालो झाली ग. डोळे भरून पाहिना तुला मेंढी मी मेंढी ग. तुझं कोकरू पाहून माझं लई नान लागत, तुझं कोकरू पाहून माझं मन लई लागत. तू दिसल्यावर दिन माझा भारी जातो ग, मेंढ्या चारल्यावर मला बरं वाटत ग, मेंढ्या चारल्यावर मला बरं वाटत. मेंढ्यात चारणार मी ग मी ग, आता नाही विसरणार ग. मेंढ्यावर प्रेम नाही करतो करतो ग, आता नाही विसरणार मी ग. फालतूक नांदी करणार नाही, जिवंतपणे जीव लावणार. माझं प्रेम लई मेंढीवरती मेंढीवरती, मेलो पण तरी प्रेम सोडत नाही. माझं प्रेम लई मेंढीवरती मेंढीवरती, मेलो पण प्रेम सोडत नाही. फक्त रॉयल मेंढपाळ. चला मित्र.